साहेब, परवा तुम्हाला म्हटले, त्याच्यानंतर एक मुलगी गेली, परत आत्ता सकाळी सकाळी एक महिला गेली.
हा किरण भाऊ बोला ना. आता एक मिनिट, मी विचारतो बघ कोणाला, म्हणजे ते नेलेलं आहे का हॉस्पिटलला?
आता हे तुम्हाला इथं रेस्क्यू ऑपरेशन करून तो नरभक्षक बिबट्या आहे, तो मारावा लागेल साहेब. चीड निर्माण झाली लोकांमध्ये एक प्रकार.
कोपरगाव तालुक्यातील येसगाव शिवारात शेतात काम करणाऱ्या एका महिलेवर बिबट्याने भरदिवसा हल्ला केला. या सदर महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सकाळी घडली आहे. या घटनेनंतर संतप्त ग्रामस्थांनी नगर मनमाड महामार्गावर भास्कर वस्ती शिवारात रास्ता रोको सुरू केला आहे. शांताबाई अहिलाजी निकोले, वय अंदाजे 60 वर्ष, असे हल्ल्यात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. सदर घटनेची माहिती मिळाल्यानंतर भाजपचे प्रदेश सचिव माजी आमदार स्नेहलता kolhe घटनास्थळी पोहोचल्या. घटनेची माहिती घेऊन त्यांनी घटनास्थळावरूनच राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत घटनेचे गांभीर्य लक्षात आणून देत सदर नरभक्षक बिबट्याला ठार करा अशी मागणी केली आहे. गेल्या 4 दिवसांपूर्वी कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारात ऊसतोडणी कामगाराच्या 3 वर्षीय चिमुकलीवर बिबट्याने हल्ला केला होता. यात त्या चिमुकलीचा दुर्दैवी अंत झाला होता. त्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी टाकळी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन केले होते. तिथे युवा नेते विवेक kolhe, Sumit kolhe यांनी वन अधिकाऱ्यांना जाब विचारत सदर नरभक्षक बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली होती. त्यानंतर प्रशासनाचे अधिकारी येऊन लवकरात लवकर नरभक्षक बिबट्याला जेरबंद करू असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले. परंतु 4 दिवसांनी पुन्हा बिबट्याने हल्ला केला. त्यामुळे सदर नरभक्षक बिबट्याला ठार मारा अशी मागणी माजी आमदार स्नेहलता बिपिनदादा kolhe यांनी वनमंत्र्यांकडे केली आहे.
तो नरभक्षक झालेला आहे, तो इथंच आहे.
दोन तीन बळी जातील.
सकाळी ना इथं होतो 6ला.
हा,
हा.
नाही नाही नाही, आता ती काही परिस्थितीत तो रेस्क्यू ऑपरेशन करून मारावाच लागणार इथे.
माराच लागले, त्याची पर्यायच नाही.
नाही नाही, आता मी तुम्हाला तो एवढ्याच जागेत आहे ना, एवढ्याच 20 किलोमीटर मध्ये फिरतोय तो,
इथं होता सकाळी 6ला इथं होता ते. हा, ते बाबा उभे ना, तिथं होता सकाळी
एवढं परिसर आहे.
चालणार नाही अजिबात.
6ला, 5:30ला दारा पुढं.
हॅलो हॅलो, नमस्कार. मग साहेब, मी तुम्हाला परवा काय इन्फॉर्म करून नाही, मी साहेब परवा तुम्हाला म्हटले, त्याच्यानंतर एक मुलगी गेली, परत आत्ता सकाळी सकाळी एक महिला गेली.
हा किरण भाऊ बोला ना. आता एक मिनिट, मी विचारतो बघ कोणाला, म्हणजे ते नेलेलं आहे का हॉस्पिटलला?
आता हे तुम्हाला इथं रेस्क्यू ऑपरेशन करून तो नरभक्षक बिबट्या आहे, तो मारावा लागेल साहेब. चीड निर्माण झाली लोकांमध्ये एक प्रकारची. हा, मोठी टीम पाठवा इथे, आणि इथेच आहे तो ह्या परिसरात.
ते काय बोलताय?
दुसरा बळी आमच्याकडे हा आता 4 दिवसामध्ये.